दहा जुलै दोन हजार पंचवीस कोल्हापुरातल्या गावभाग पोलीस ठाण्यामध्ये एक तक्रार दाखल झाली होती. नीता तडाखे या बहिणीने आपला भाऊ lakhan benade बेपत्ता झाले असल्याची ही तक्रार पोलिसांना दिलेली होती. पोलिसांनी या तक्रारीवरून बेनाडेचा शोध सुरू केला. बेनाडे ग्रामपंचायत सदस्य होता. त्याचे इचलकरंजीमध्ये वजन होतं. खास करून त्याच्या रांगोळी गावामध्ये तो चांगलाच फेमस होता. असा माणूस बेपत्ता असल्याने साहजिकच चर्चा वाढली. पोलिसांनी सगळ्या बाजूंनी तपास केला. मग अठरा जुलैला सगळ्या माध्यमांमध्ये झळकली एक बातमी, लखन बेनाडेचा मृतदेह सापडल्याची. मृतदेह हिरण्यकेशी नदीमध्ये सापडला होता, पण मृतदेह पूर्ण नव्हता. त्याचे एक दोन नाही तर पाच तुकडे करण्यात आले होते. लखन बेनाडेचा खून झाला होता. त्याला निर्घृणपणे संपवण्यात आलं होतं. पण मृतदेह सापडण्याआधीच पोलिसांनी संशयितांना पकडलं होतं. लखन बेनाडेच्या मृत्यूचं कोडं सुटलं होतं. जवळपास आठ दिवस बेपत्ता असलेल्या लखन बेनाडेच्या मृतदेहाचे पाच तुकडे पोलिसांना एका पोत्यात सापडले. त्याचं शिर वेगळं केलं होतं, त्याचे हात वेगळे केले होते, त्याचे पाय वेगळे केले होते आणि त्याला अतिशय थंड डोक्याने मारून त्यापेक्षा थंड डोक्याने त्याचे तुकडे करून त्याला संपवण्यात आलं होतं. पण लखनचे खुनी होते कोण? आधी तक्रार, मग पाठलाग आणि मग अपहरण आणि मग हत्या आणि शेवटी शरीराचे तुकडे. हे सगळं प्रकरण होतं काय, हे कसं उलगडलं, याची संपूर्ण घटना, संपूर्ण माहिती सांगणारा हा आजचा व्हिडिओ आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी रिमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, lakhan benade कोल्हापूरच्या रांगोळी ग्रामपंचायतीचा सदस्य, अजितदादा पवार गटाचा स्थानिक नेता अशी त्याची ओळख. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये तो राष्ट्रवादीच्या तिकिटावर उभा राहिला. दोन हजार सोळामध्ये जिल्हा परिषद निवडणूक लढवली, दोन्ही वेळेस हारला आणि दोन्ही वेळेस डिपॉझिट जप्त झालं. पण तरीही चर्चा मात्र झाली, कारण लखनच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी पैसे गोळा करायचे, गावातले मतदार लखनच्या भाषणाचं कौतुक करायचे. दिग्गज नेते मग दोन हजार बावीसला त्यानं अपक्ष म्हणून ग्रामपंचायत निवडणूक लढवली आणि यावेळी जिंकला, ग्रामपंचायत सदस्य झाला. पण lakhan benade मागच्या काही दिवसात चर्चेत होता. रील्स वॉरमुळे, पोलीस तक्रारीमुळे लक्ष्मी घस्ते नावाची एक महिला आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरून लखन बेनाडेला शिव्या देणारे रील्स टाकत होती.
तो कसा गुन्हेगार आहे, त्याने आतापर्यंत कुठले गुन्हे केलेत, तो कसा महिलांना छळतोय असे अनेक आरोप तिने केले. लखन सुद्धा सोशल मीडियावर पोस्ट टाकत असल्याची चर्चा झाली आणि हा सगळा वाद इतका विकोपाला गेला की त्यातून घडला लखन बेनाडेचा खून. लखनच्या खुनामध्ये चार तरुणांना आणि एका महिलेला अटक झाली. तीच महिला जिने लखनला शिव्या देणारे रील्स टाकले होते. नाव होतं लक्ष्मी घस्ते. दोन वर्षापूर्वी लखनची ओळख लक्ष्मी घस्ते या महिलेशी झाली. दोघांमध्ये जवळीक वाढली आणि नंतर दोघं एकत्र एकत्र राहायला लागले. लखनने गावामध्ये आजूबाजूच्या लोकांना सांगितलं होतं, मी लक्ष्मीचा नवरा आहे. पण काही महिन्यानंतर दोघांमध्ये वादाचे खटके उडायला लागले. लखनने अनेक वेळा लक्ष्मी घ- घस्तेची पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देखील केली. लक्ष्मी आपल्याला शारीरिक आणि मानसिक त्रास देत आहे, आपला छळ करते, अशा अनेक तक्रारी त्याने वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये दिल्या होत्या. एका महिन्यापूर्वी चौदा जूनला शाहूपुरी पोलीस स्टेशनमध्ये त्याने लक्ष्मी आणि तिच्या कुटुंबियांविरोधात तक्रार दाखल केली. लखनच्या तक्रारीप्रमाणे लखन आणि लक्ष्मीचं दोन हजार चोवीसमध्ये लग्न झालं. लग्नानंतर झालेल्या भांडणाचा राग मनात घेऊन लक्ष्मी तिच्या माहेरी निघून गेली. लक्ष्मीला परत आणण्यासाठी जेव्हा लखन गेला तेव्हा तिने आणि तिच्या कुटुंबाने जर पैसे दिले तरच लक्ष्मी परत येईल असं सांगितलं. लक्ष्मीच्या नातेवाईकांनी आपल्याला दाभोळकर कॉर्नर इथं पावणे पाच लाख रुपये घेत मारहाण केल्याची त्याने तक्रार पण दाखल केली. लखनच्या तक्रारीमुळे शाहूपुरी पोलीस स्टेशनमध्ये लक्ष्मीसह तिच्या नातेवाईक असणाऱ्या आठ जणांविरुद्ध गुन्हाही दाखल करण्यात आला होता. लखनने प्रत्येक तक्रारीमध्ये लक्ष्मी आपली बायको असल्याचं सांगितलं असलं तरी लग्नाचा एकही पुरावा दिला नव्हता. पोलीस तपासात समोर आलेली माहिती आणि लक्ष्मीच्या तक्रारीनुसार लखन आणि लक्ष्मीचं लग्न झालं नव्हतं. लक्ष्मीसोबत लखनचे अनैतिक संबंध होते, पण हे संबंध थेट गुन्ह्यापर्यंत काय गेले? पोलिसांच्या चौकशीमधून लखन आणि लक्ष्मी सोबत राहत असले तरी लखन बेपत्ता होण्याच्या आधीच लक्ष्मी त्याला सोडून गेली होती. लखन बेपत्ता झाल्याची तक्रार आणि त्याचवेळी लक्ष्मीने त्याच्या विरोधात केलेले सोशल मीडियावर टाकलेले रील्स यामुळे संशयाची सुई सगळ्यात आधी तिच्यावर गेली. पोलिसांनी तपासाची सूत्र हलवत विशाल गस्ते नावाच्या एका संशयिताला ताब्यात घेतलं. त्यानंतर चौकशी झाली. लक्ष्मी गस्ते, आकाश गस्ते, संस्कार सावर्डे, अजित चुडेकर या संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. चौकशीमध्ये खुनाची कबुली देण्यात आली आणि त्यानंतर पोलिसांनी शोध घेत हिरण्यकेशी नदीमधून लखनच्या मृतदेहाचे तुकडे ताब्यात घेतले आणि सगळ्या कोल्हापुरालाच धक्का बसला. कारण लखनचं शिर वेगळं होतं, धड वेगळं होतं, हात वेगळे होते, पाय सुद्धा. पण धक्का बसण्याचा हा पहिलाच भाग होता. अजून एक स्टोरी बाकी होती. लखनचा खून कसा झाला या गोष्टीची सुरुवात दहा जुलैला लखन शाहूपुरी पोलीस ठाण्यामध्ये लक्ष्मी आणि तिच्या नातेवाईकांविरुद्ध केलेली तक्रार मागे घेण्यासाठी आला होता. असा फोन त्याने लक्ष्मीला केला, मी तुझ्या विरोधातली तक्रार मागे घेतोय, तू पुन्हा माझ्यासोबत राहायला चल, असं फोनवर त्याने तिला धमकावलं. पण लखनचा फोन आलाय ही गोष्ट लक्ष्मीने विशाल गस्तेला सांगितली. तोच विशाल घस्ते ज्याला या प्रकरणात संशयित म्हणून अटक करण्यात आलं होतं. तोच विशाल घस्ते जो लक्ष्मीचा नवरा आहे. नंतर या दोघांनी लखनचा काटा काढायचा असा प्लॅन केला. पोरांची जमवाजमव केली आणि पुढच्या काही मिनिटातच प्लॅन ऍक्टिव्ह सुद्धा झाला. लखन शाहूपुरी पोलीस स्टेशनमध्ये आला. तिथे आपण दाखल केलेली तक्रारीची जी माहिती आहे ती घेतली. लक्ष्मीला फोन केला आणि तिथून निघाला. पण सायबर चौकामध्ये लक्ष्मी आणि विशाल आणि त्याचे साथीदार थांबले. लखन जेव्हा सायबर चौकात पोचला तेव्हा या पाच जणांनी त्याचा पाठलाग सुरू केला. शाहू टोलनाक्यापर्यंत हे पाच जण लखनचा पाठलाग करत होते. शाहू टोलनाका परिसरात पोचताच त्यांनी लखनला किडनॅप केलं आणि त्याला तवेरा गाडीमध्ये कोंबलं. गाडीत त्याला मारहाण करण्यात आली आणि शंकेश्वराच्या जवळ असताना त्याचा थंडपणे खून केला. मग गाडीमध्ये त्याच्या शरीराचे पाच तुकडे केले. हे तुकडे आणि हत्यारं पोत्यात भरून हे पोतं हिरण्यकेशी नदीमध्ये फेकून दिलं आणि तिकडून कल्टी खाल्ली. पण पोलिसांनी तपासाची सूत्र हलवत सगळे डॉट जोडत या पाचही जणांना अटक केली आणि खुनाचं कोडं सुटलं. पण यात एक प्रश्न बाकीच होता, लखनला का मारलं? या प्रकरणामध्ये पोलिसांनी ज्याला पकडलं तो विशाल गस्ते रेकॉर्डरवरचा गुन्हेगार आहे. त्याच्यावर वीस पेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत. चोरी, मारामारी, अत्याचार अशा प्रकरणामध्ये त्याला शिक्षा देखील झाली. दोन वर्षापूर्वी पॉक्सो अंतर्गत एका गुन्ह्यासाठी त्याला राजारामपुरी पोलिसांनी कळंबा जेलमध्ये टाकलं होतं. विशाल जेव्हा जेलमध्ये होता तेव्हा त्याची बायको लक्ष्मी गस्ते बचत गट चालवत होती. याच बचत गटासाठी तिला आर्थिक मदतीची गरज होती आणि त्याच वेळी तिची ओळख झाली lakhan benade सोबत.
लखनने तिला बचत गटासाठी लागणारी आर्थिक मदत दिली, पण याच ओळखीचा आणि मदतीचा गैरफायदा घेत त्याने आपल्याला सोबत राहायला भाग पाडलं असा लक्ष्मीचा आरोप आहे. जबरदस्तीने आपल्यासोबत राहायला लावलं असलं तरी लखनने सगळ्यांना लक्ष्मी आपली पत्नी आहे असंच सांगितलं होतं. लखनने आपल्यासोबत जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले, आपले अश्लील व्हिडिओ काढले आणि ते व्हायरल करायची धमकी दिली, असेही आरोप लक्ष्मीने केले. या दोघांनी एकमेकांविरुद्ध तक्रारी सुद्धा दिल्या होत्या, पण वादानं वेगळंच वळण घेतलं. जेव्हा लक्ष्मीचा नवरा विशाल गस्ते जेलमधून बाहेर आला, लक्ष्मीने लखनला सोडलं आणि ती विशालकडे जाऊन राहायला लागली. या गोष्टीचा लखनला त्रास व्हायला लागला आणि त्याने लक्ष्मीचा मानसिक छळ सुरू केला. तिच्या विरोधात तक्रारी दाखल केला. त्यात विशालचं सुद्धा नाव घेतलं. त्याच्या तक्रारी वाढत गेल्या. तो पोलीस चौकीत राजकीय वजन वापरत असल्याचे आरोप झाले आणि त्यातूनच लक्ष्मी आणि विशालने ठरवलं लखनचा काटा काढायचा. दहा जुलैला लखनचा फोन, त्याची तू माझ्यासोबत राहायला चल अशी धमकी ट्रिगर पॉइंट ठरली आणि विशाल आणि लक्ष्मी यांनी त्यांच्या साथीदारांबरोबर प्लॅन अंमलात आणला. पुढच्या काही तासातच लखनचा खून झाला होता. लखनची पार्श्वभूमी सुद्धा गुन्हेगाराचीच होती. राजकीय वजन वापरून लखन दादागिरी करायचा. तो अनेक महिलांना आधी आर्थिक मदत करायचा, नंतर त्यांचा गैरफायदा घ्यायचा. लखनवर आरोग्य विभागातल्या महिला कर्मचाऱ्यांवर अत्याचार केल्याचेही गुन्हे दाखल आहेत. मारामारी, विनयभंग असेही गुन्हे लखनवर दाखल असल्याचं बातम्यांमधून सांगण्यात येतंय. त्यामुळे सुरुवातीला लखनचा खून जुन्या वादातून झाला का, त्याची कोणी सुपारी दिली होती का, असे अनेक प्रश्न होते. लक्ष्मीने ना लक्ष्मीनं प्लॅन तर बनवला होता, पण रागाच्या भरात इंस्टाग्रामवर टाकलेले रील्स पोलिसांना तिच्यापर्यंत नेणारा सगळ्यात सोपा मार्ग ठरला. पोलीस इंस्टाग्राममुळेच तिच्यापर्यंत पोहोचले, तिच्या साथीदारापर्यंत पोहोचले, खुनाच्या कारणापर्यंत पोहोचले आणि मग लखनच्या शरीराच्या पाच तुकड्यांपर्यंत देखील पोहोचले. पण आता दोन्ही बाजूनी दाखल असलेल्या तक्रारी बघता एक प्रश्न आहे, कोणाच्या आरोपांमध्ये तथ्य आहे, लक्ष्मीच्या की लखनच्या? उत्तर द्यायला लक्ष्मी पोलिसांच्या ताब्यात आहे आणि लखन उरलाय तो फक्त बातमीमध्ये आणि त्याच्या शरीराच्या पाच तुकड्यांमध्ये. तर या सर्व बातमीबद्दल आणि या सर्व घडलेल्या घटनांबद्दल तुम्हाला काय वाटते, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी या माहितीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच नवीन महत्त्वपूर्ण आणि दमदार माहितीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय आणि नमस्कार.